नमस्कार तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर नाशिक पुणे रेल्वे प्रस्तावित संगमनेर मार्गे झाली पाहिजे माजी मंत्री बाळासाहेब थोरात दुर्दैवी संगमनेर नाशिक पुणे रेल्वे संगमनेर हा नैसर्गिक मार्ग आहे या मार्गावरील शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी दिल्या आहेत जमिनीचे अधिग्रहण झाले आणि त्यानंतर हा मार्ग बदलण्यात आला हे अत्यंत दुर्दैवी आहे कुणाला तरी कोणीतरी शब्द दिला असेल आणि कुणाला तरी हा मार्ग दुसरीकडून न्यायचा असेल तर हे तालुक्यासाठी अत्यंत दुर्दैवी ठरणारे आहे पिढ्यान पिढ्यांच्या विकास कामामध्ये राजकारण करणे हे अत्यंत दुर्दैवी असून नाशिक पुणे रेल्वे ही प्रास्ताविक संगमनेर मार्गेच झाली पाहिजे अशी आग्रही मागणी महाराष्ट्राचे वरिष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी केली आहे व्हायलाच नको असं हे जर सगळ्यांच्या हिताचं योग्य आहे हो हे मुलं चुकीची गोष्ट झालेली आहे आणि खरं म्हणजे राजकारणसुद्धा ज्या पद्धतीनं चालतं त्याच्यात राजकारण आणण्याची काय गोष्ट आहे राजकारण आम्ही आणखी दहा वीस वर्ष पंचवीस वर्ष करू कदाचित पण ह्या शंभर शंभर वर्ष त्या करता गोष्टी आहेत लॉकडाऊनच्या गोष्टी आहेत पिढ्यान पिढ्याच्या ज्यावेळेस गोष्ट आपण करत असतो त्यावेळेस असं दुर्दैवी राजकारण त्यामध्ये यायला नव्हतं मार्ग अकोल्यावरून जाणार होता आज अकोले पण मोर्चा काढला आहे नाही अकोल्यावरून घ्यावा तसं जर बसत असेल सरळ आणि जात असेल तर माझे काही त्याला फक्त राहणार नाही कारण असं आहे की त्याच्यामध्ये खर्चाचे विषय असतात हि एरियातून जायचं असलं तर खर्च वाढतो त्या मानानं संगमनेर सुलभ होतो ही वस्तू स्वीकार अकोल्यातून जात असेल तरी माझी माझी अडचण असायचं काही कारण नाही फक्त सग आम्हाला त्यांनी चढायची आणि उतरायची परवानगी द्यावी आता आंदोलनाची भाषा केली जाते किंवा आंदोलनही सुरू झाले आहे तुमची काय भूमिका आहे माझी भूमिका स्पष्ट आहे जो रूप ठरलेला आहे त्याच्यावर त्यांनी पेमेंट केलं आहे शेतकऱ्यांनी संमती दिलेली आहे म्हणजे असं नाही आहे शेतकऱ्यांना सुद्धा शेवटी स्वतःची जमीन घालवणं त्याचं मूल्य होत नसतं असं असताना लोकांनी जमीन जर दिलेल्या आहेत तर आता एवढं सगळं झाल्यानंतर तुम्ही थांबताय आणि दुसरी कुठंतरी वळवताय पूर्णपणे एका चांगल्या योजनेला खोडा घालताय हे थांबलं पाहिजे आणि काही झालं तरी ही रेल्वे ही पूर्णपणे जो रूट पाहिलं आमचा ठरलेला जसं ऍक्विशन झालेलं त्या रूटन गेली पाहिजे जसं निळवंडेचं राजकारण केलं गेलं निळवंडे रूट दिल्याने गेलं नाही नंतर आता केलं गेलं तसं आता रेल्वे मार्गाचं सुरू आहे रेल्वे मार्ग होऊ द्यायचं नाही या विभागासाठी म्हणजे मी निळवंड फक्त संगमेरचं आहे असं नाही आहे संग अकोल्याला सुद्धा त्यांचा त्याग आहे मान्य करून त्यांनाही पाणी आता त्यामध्ये सिंगनेरला मिळतं आहे शहजरच्या तालुक्याला राहुरीसारख्या दुष्काळी पट्ट्याला पाणी मिळतंय इकडं राहत्याला पाणी मिळतं सिंगनेरला काही पाणी आहे असं एक एक निळवंड हे पुढच्या पिढ्यांचं आता शंभर वर्ष पूर्ण करतो आपण भंडारदारावर भंडारदारावाजाकारावर आपण इथे उभा आहोत का हे वैभव राहिलं असतं का सुद्धा पुढच्या शंभर वर्षाचा विचार जरी केला तर निळवंडाचं मोठं योगदान पुढच्या भावी पिढ्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी राहणार आहे आता ह्या गोष्टीमध्ये कशाला राजकारण केलं पाहिजे की ज्यातून एक ही रेल्वेसुद्धा तितकीच महत्वाची आहे हीच रेल्वे, रेल्वे आहे की जी तुम्हाला श्रीनगरला नेऊन पोहोचणार होती रामेश्वरला नेणार होती ही रेल्वे अशी आहे की तुम्हाला जंक्शन नंतर ती कलकत्त्याकडं तुम्हाला मदत करणार होती जाण्याकरता आणि अहमदाबाद ह्या पार्ट्याला सुद्धा अरे एकाच एका स्टेशनवर तुम्ही इथे बसले असते सगळ्यांकरता येईना कोणाकर कोणालाच गैरसोयीची नाही ही तुम्हाला श्रीरामपूरला रेल्वे नाही का कोपरगावला रेल्वे नाही का मग असं असं काय होतं की संविधानाला इथून गेल्यानं तुमचं तुम्हाला वा त्रासदायक वाटावं म्हटलं तर लोणीला सुद्धा मदतीची आहे शिर्डीला मदतीची आहे किती दूर येते दहा वीस किलोमीटरनं काय रेल्वे वीस किलोमीटर अंतर होतं असतं विमानतळ असतं पन्नास पन्नास किलोमीटर अंतर असं काय म्हणजे खर खरं म्हणजे अत्यंत दुर्दैवी निर्णय हा होतो आहे त्याचा निषेधच केला पाहिजे आणि ही रेल्वे या ठरलेल्या मार्गाप्रमाणे गेली पाहिजे हो के। आता राज्यात बेबट्यांचा एक प्रश्न मोठ्या प्रमाणात साधवतोय सगळ्या विधानसभेवर त्याच्यावर प्रश्न उत्तर आहे एक नवीन योजना आली की आहे हेच मान्य करते आता तुम्हाला घालवायचाच असेल कोणाला तो रुटी त्याच्याकरता कोणाचा शब्द गेला असेल तर माझं काय कोणाला न्यायचंच असेल आता काय बोलायचं इथं खूप नाराजीची गोष्ट आहे सगळं वेगळं थोडंच आहे सगळ्यांपासून आणि असं नाही आहे जो रूट बरोबर जोडला जातो याला विमानतळाला सुद्धा जोडला जातो शिर्डीला जोडला जातो असं काही नाही फार लागेल माझं मत असं आहे की या प्राण्यांकरता वन्य प्राण्यांकरता एक कायदा आहे अभय अरण्याचा त्याला मारू नये असे अभय देण्याचा जातो अरे कायदा आहे अभयाचा आता आता माणसांना अभय देण्याचा कायदा करावा लागेल असं दिसतं त्याला जीवन जगण्याचा इतकं कठीण परिस्थितीतून मानसिकतेतून आमचा सगळा हा भाग पट्टा जातोय सह्याद्रीच्या पोटाचा कठीण याच्यातून जातोय मुलं बाहेर सोडणं सुद्धा म्हणजे मुलाला खेळ खेळावं का नाही मुलांनी बाहेर ही परिस्थिती आहे बाहेर मोटरसायकल जावं का नाही पाणी देण्याकरता शेतात जायचं का नाही सगळे प्रश्न झालेले आहेत या माणसाला अभय कोण देणार प्राण्यांना दिलं पाहिजे ठीक आहे तुमचा कायदा का प्राणी ते सगळं जपा पण पहि माणसाला अभय देऊन ते जपा मात्र शेळ्या सोडणं हे काय सह आता काय म्हणजे अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा संपर्क राजेश जेधे अठ्ठ्याण्णव पन्नास बेचाळीस एक्कावन्न पंधरा